नावात काय असं शेक्सपियर म्हणत असला तरी पण नावातच बरंच काही आहे. नावामुळे तर खरी ओळख आहे. आता चित्रपटसृष्टीत अनेक कलाकार आहेत, त्यांनी स्वतःची खरी ओळख बाजूला ठेवून नवीन नाव स्वीकारलं आणि आता तीच त्यांची खरी ओळख झाली. म्हणजे साऊथचे सुपरस्टार रजनीकांत यांचं खरं नाव शिवाजीराव गायकवाड आहे. अक्षय कुमारचं खरं नाव राजीव भाटिया आहे, तर संजीव कुमार यांचं खरं नाव हरिभाई जरीवाला आहे. असे अनेक कलाकार आहेत की त्यांनी त्यांचं खरं नाव बाजूला ठेवून नवीन नाव स्वीकारलंय. पण महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा अशी एक व्यक्ती आहे की त्यांचं खरं नाव हे वेगळंच आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील महत्त्वाचे नेते, मराठी मनाचा ठाव घेणारे फरडे वक्ते, प्रसिद्ध व्यंगचित्रकार म्हणजेच raj Thackeray. raj Thackeray या 5 अक्षरी नावाचा महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या राजकारणात सुद्धा एक दरारा आहे. पण त्यांचं खरं नाव राज हे नाहीच आहे असं म्हटलं तर तुमचा विश्वासच बसणार नाही. पण हो, त्यांचं खरं नाव आहे स्वरराज ठाकरे. आता स्वरराज हे नाव गायनाशी संबंधित आहे, पण राज ठाकरेंचं हे नाव कुणी ठेवलं, स्वरराजचं राज नाव कसं झालं, हेच आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj Thackeray हे बाळासाहेब ठाकरेंच्या धाकट्या भावाचे म्हणजेच संगीतकार shrikant thackeray यांचा मुलगा. आजही shrikant thackeray यांच्या रचना घराघरात ऐकल्या जातात. म्हणजे शोभा गुर्टू यांच्या आवाजातील उघड्या पुन्हा जहाल्या जखमा उरातल्या किंवा मोहम्मद रफी यांच्या आवाजातील प्रभू तू दयाळू आणि रफी साहेबांच्याच आवाजातलं एक सुप्रसिद्ध गाणं म्हणजे शोधिसी मानवा रावळी मंदिरी, अशी अनेक गाणी shrikant thackeray यांनी संगीतबद्ध केली आहेत. त्यामुळे संगीतकार असलेल्या वडिलांची इच्छा होती की आपल्या मुलाने सुद्धा संगीत क्षेत्रात काहीतरी करावं, म्हणून त्यांनी मुलाचं नाव ठेवलं स्वरराज. आता त्यांच्या घरात जर पाहिलं तर सगळ्यांचीच नावं ही विविध रागांवरून ठेवली आहेत. राज ठाकरेंच्या आईचं नाव आहे मधुवंती, तर बहिणीचं नाव आहे जय जयवंती आणि हे दोन्ही राग आहेत. अर्थात प्रत्येक नावामागची कल्पना ही shrikant thackeray यांचीच होती. पण स्वरराज यांच्या नावापुरता स्वर राहिला. त्यांना संगीतात फारशी रुची नव्हती, पण आजही रेकॉर्डवर त्यांचं नाव स्वरराज ठाकरे असंच आहे. पण आज जनता मात्र त्यांना raj Thackeray या नावानेच ओळखते. राज ठाकरेंना संगीतापेक्षा रंगरेषा अधिक जवळच्या वाटल्या. चित्रकला हा त्यांच्या आवडीचा विषय. 10वी नंतर त्यांनी व्यंगचित्र काढायला सुरुवात केली. त्या व्यंगचित्राखाली ते स्वरराज ठाकरे अशी मोठी सही करायचे.
एकदा balasaheb thackeray यांनी त्यांना नाव थोडं लहान करायला सांगितलं. त्यांनी पण आपलं बाळासाहेब नाव बाळ ठाकरे असं केलं होतं. आता स्वरराज हे नाव मोठं वाटत असल्याने त्यांनी सुटसुटीत नाव करण्याचं सुचवलं. त्यांना सुद्धा ते पटलं आणि बाळासाहेबांनीच त्यांना raj Thackeray अशा नावाने सही करायला सांगितली. पुढे राजकारणात सुद्धा त्यांची ओळख raj Thackeray अशीच राहिली. कागदोपत्री आजही त्यांचं नाव स्वरराज ठाकरे असंच आहे, पण व्यंगचित्र काढताना सुटसुटीत नावाच्या सहीसाठी त्यांनी राज हे नाव केलं आणि आज तेच नाव सर्वामुखी आहे. राज ठाकरेंनी शिवसेना सोडली, पण बाळासाहेबांनी दिलेलं नाव त्यांच्या सोबत आहे. स्वरराज हे त्यांच्या वडिलांची म्हणजे shrikant thackeray यांची आवड आहे, तर राज हे नाव बाळासाहेबांची निवड आहे. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग कथेसह आपल्या स्टोरी टेलरच्या पुढच्या भागात. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका स्टोरी टेलर. नमस्कार.